ते प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मला उमेदवारी दिलेली आहे. आपल्या माध्यमातून मी तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्रातील महायुतीच्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला आग्रहाची विनंती करतो की तीन तारखेला भिवंडी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीने जाऊन प्रांत ऑफिसमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे. सकाळी दहा वाजता शिवाजी चौकात सगळ्यांनी जमायचं आहे. ही जन आशीर्वाद यात्रा ही सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघून प्रांत ऑफिसमध्ये फॉर्म भरल्यानंतर विसर्जित होणार आहे. या जन आशीर्वाद यात्रेमध्ये आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद देण्यासाठी, मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या महायुतीची ताकद दाखवण्यासाठी त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं, अशा प्रकारची आग्रहाची विनंती आपल्या माध्यमातून मी तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनतेला आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना करतो.
अ, महायुतीचा कार्यकर्ते मेळावा झाले, तुम्ही प्रचार अ, लोकांपर्यंत पण गेलो, कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
उत्तम प्रतिसाद आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील सगळी जनता ही मोदीजींनी दहा वर्षामध्ये जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभी आहे. ज्या ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही प्रचारासाठी जातो, सगळी लोक आम्ही अबकी बार बोलल्याबरोबर समोरून जनता चारसो पार बोलते. याचा अर्थ असा आहे की ही निवडणूक जी आहे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनतेने हातात घेतलेली निवडणूक, याचा अर्थ असा आहे की मोदीजींनी जो संकल्प केला अबकी बार चारसो पार, तो चारशे पारचा संकल्प करण्यासाठी आपल्या लोकसभा क्षेत्रातील मतदार हे सगळे कटिबद्ध झालेले आहेत आणि म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून निश्चितपणाने वीस मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये कमळासमोरचं बटन दाबून भरघोस मताने मला निवडून देऊन परत एकदा जनतेची सेवा करण्याची संधी देणार आहेत.
साहेब, काल एका उमेदवाराने आपला उमेदवारी फॉर्म भरला. तेथील काही हजारोच्या संख्येने जनसमुदाय होता, परंतु त्यांचा लाखोच्या घरात दाखवण्यात आला आणि विशेष त्यामध्ये मुस्लिम काही महिलाही सामील झाल्या होत्या. तर आपल्याला मुस्लिम समाजाचा कशा पद्धतीने पाठिंबा असणार?
मुस्लिम बांधवांच्या साठी जर मत कोणाला मागायचं असेल तर तो अधिकार फक्त मला पोचतो. मी लोकसभेच्या उमेदवारांबद्दल, भिवंडी लोकसभा क्षेत्राबद्दल बोलतो, कारण भिवंडी शहरामध्ये विकास करताना देवेंद्रजींच्या आशीर्वादाने असेल, मोदीजींच्या आशीर्वादाने असेल, जो विकास केला तो सर्वांगीण भिवंडीचा विकास केला. तो कुठलीही जात पात धर्म पंथ हा भेदभाव केला नाही. कॉन्क्रीटचे रस्ते करायचे असतील तर मुस्लिम वस्त्यांमध्येही केले. केंद्र सरकारच्या योजनांचा सगळ्यात जास्त लाभ हा मुस्लिम भगिनींना बांधवांना झालेला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मतं मागण्याचा अधिकार कोणाला असेल तर तो फक्त आम्हाला महायुतीला आहे. परंतु ज्यांनी काही केलं नाही ते आमच्या मुस्लिम बांधवांना त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवून धर्माच्या नावावर मते मागतात, या लोकांपासून मुस्लिम बांधवांनी सावध राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने मोदीजींच्या विकासाला साथ देऊन विकासासाठी महायुतीला त्यांनी मतदान केलं पाहिजे. काही सहकारी निश्चितपणाने हे आम्हाला समर्थन देत असतात. मुस्लिम बांधव हे भारतीय जनता पक्षाला पसंत करायला लागलेले आहेत. वातावरण बदलत आहे आणि दोन हजार एकोणीसचा फॉर्म भरतानाही असंख्य मुस्लिम बांधव आमच्यासोबतही फॉर्म भरायला होते, परवाही असू शकतात. त्याच्यामुळे फॉर्म भरायला गेले म्हणून गेले असं होत नाही, एका उमेदवाराच्या बाजूने गेले असं होत नाही. निश्चितपणाने ह्या वेळेला महायुतीलाही मुस्लिम बांधवांचं समर्थन मिळणार.